नमस्ते शेतकरी मित्रांनो, नमस्ते. आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर साहेब आल्यात अहिल्यानगर अहमदनगर नगरवरनं, कमीत कमी 300-350 किलोमीटर आहे का?
हो, अकोले तालुका.
हा, 300-350 किलोमीटरवरनं आपलं 13 HPचं ओरिजिनल 13 HPचं मशीन खरेदी करण्यासाठी आलेले आहे ते. त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. त्यांनी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीतला भेट देऊन मशीन त्यांनी बुकिंग केलेलं आहे. पेमेंट बी सर्व प्रकारचं त्यांनी दिलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला असेच नवीन नवीन डिस्काउंट ऑफरमध्ये मिळत राहतील. त्यांची आपण थोडक्यात माहिती घेणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण त्यांचा अनुभव तुमच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. आणि मशीन कोणतं घेतलं आणि येऊन स्वतः चॉईस करून त्यांचं हे मशीन आता आपण त्यांना ताब्यात देणार आहे, ट्रान्सपोर्टनं पाठवणार आहे. तर नमस्ते साहेब, तुमचं आमचे शेतकरी मित्र महाराष्ट्रातील नेहमी व्हिडिओ बघत असतात.
नमस्ते.
तुमचा एक अनुभव सांगा की मशीन तुम्ही कशासाठी वापरणार आहे, तुमचं संपूर्ण नाव सांगा. तुम्ही दोघं जण आलेला आहे इथं आणि नंतर सर्व तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो ती सर्व गोष्टी खऱ्या आहेत का खोट्या आहेत का, का मटेरियल तुम्हाला क्वालिटी कशा वाटल्या, सर्व प्रकारची माहिती द्या तुम्ही. आमचे मित्र नेहमी व्हिडिओ बघत असतात ते.
चालू केलं.
हां,
हे आपण भात पिकासाठी वापरणार आहे मुख्यतः.
तुमचं संपूर्ण नाव सांगा अगोदर.
माझं नाव प्रकाश निवृत्ती वरवटे, मुक्काम पोस्ट पेढेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां
हे मशीन आपल्याकडं मुख्य भात पीक होत असते. ते भात पिकासाठी चिखलणीचा मुख्य उद्देश असतो आमचा. तर चिखलणीसाठी आपण मुख्य वापरणार आहे.
हां
आणि त्यानंतर मग इतर जे काही कामं असतील ते रोटर करणे किंवा फनपाळी, त्यानंतर वखर, हे ते या या प्रकारची कामं, पेरणी या.
हां, फनपाळे, बरोबर आहे, पेरणी यंत्र करू शकता सर्व प्रकारचे. बरं, तुम्हाला आता आल्यानंतर तुम्ही कमीत कमी 2 ते 3 तास आमच्या सेल्सवाल्यांचे किंवा मला तुम्ही व्यवस्थित माहिती विचारली, तुम्हाला माहिती कशी वाटली? म्हणजे जे गोष्ट तुम्ही एक छोट्या छोट्या गोष्टीवरनं प्रत्येक विचारले, बाबा त्या मशीनला काय काय अटॅचमेंट तुम्ही चालवू शकता किंवा आम्हाला काय काय पाहिजे, काय म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला काय वाटल्या तुम्हाला? म्हणजे लोखंड
नाही, आमच्या हे जे आहेत तुमचे जगदीश सर, त्यांनी सगळ्या शंकांचं निरसन केलं.
जगदीश सर, हां हां हां
म्हणजे असं काही इग्नोर नाही केलं बा.
हां
जे काही विचारलं, छोट्या छोट्या गोष्टी असतील ते सगळ्याच सांगितल्यात.
हां
म्हणजे त्यांनी असं काही हे नाही केलं की बा म्हणजे आपल्याला काही माहिती नाही याच्यातलं, तर मग सगळंच सांगितलं त्यांनी कसं वापरायचं काय.
हां हां हां, बरोबर आहे. आता छोट्या शेतकऱ्यांसाठी हे मशीन वरदान ठरलेलं आहे आपलं 13 HPचं ओरिजिनल. तर आता 13 HPचं जी शेतकऱ्यांना एक मेसेज काय देऊ शकता तुम्ही की बाबा काय केलं पाहिजे? आता तुम्हाला बैलांचा खर्च वाढलेला आहे, बैल परवडत नाही ती आणि मजूर मिळत नाहीत, कारण हे मशीन तुम्हाला 35-34 प्रकारचे 35 प्रकारचे ह्याला अटॅचमेंट तुम्ही जोडू शकता, 35 प्रकारे अटॅचमेंट जोडू शकता. ह्या मशीनची किंमत आता तुम्ही घेल तसे आहे, म्हणजे प्रत्येक जणाला अटॅचमेंट वेगळे आहेत. कोण आल्यात चालवतं, कोण हळदीत चालवतं, कोण स्ट्रॉबेरीत चालवतं, कोण अंतर्गत मशागतीसाठी बागेत चालवतं. तर तुम्हाला काय असं शेतकऱ्यांना सांगू शकताल की ही मशीन शेतकऱ्यांसाठी म्हणजे स्वस्तात आणि डिस्काउंट ऑफरमध्ये हे मशीन आणि त्याचा फायदा काय होईल तुम्हाला?
नाही, मग रेट बी व्यवस्थित आहे तुमचे.
हां
आणि महत्त्वाचं हे मशीन आहे ना, असं कॉम्पॅक्ट बनवलेलं आहे, म्हणजे HP जास्त आहे पण मशीन कॉम्पॅक्ट आहे, त्यामुळे ते असं काही लय अवजड वाटत नाही किंवा हँडलिंगला थोडंसं.
हां हां
चालवण्यासाठी पण एकदम व्यवस्थित शेतकऱ्याला.
हां बरं. आता हे मशीन साहेब तुम्हाला हे मशीन आता हे आपलं 13 HPचं मशीन आहे. बरं, आता काय होतं, बरेच शेतकऱ्यांना असं प्रश्न येतो की मशीन जर हातातनं ही झालं, सुटलं किंवा हातापायाला किंवा लागण्याची भीती असते, त्यासाठी ह्या मशीनला तुम्हाला आम्ही सांगितल्या प्रकारे तुम्ही काय दिलेलं आहे तुम्हाला ह्या मशीनला?
तिथं तो क्लच दिलेला आहे ना, Safety क्लच.
क्लच सिस्टीम दिलेला आहे. हा, सेफ्टी क्लच दिलेला आहे. तर हे सेफ्टी क्लच न काय होतं तुम्हाला आता माहिती देतो सेफ्टी क्लचची बी आणि मशीनची आपण बी माहिती देणार आहे.
हां
तर मित्रांनो, ह्या मशीनला डिस्काउंट ऑफर आहे. साहेबांना बी सांगितलं डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला घरपोच मशीन मिळणार आहे तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी. तुम्ही फक्त 5,000 रुपये देऊन मशीन तुम्ही बुकिंग करू शकता आणि आल्यानंतर तुम्ही मशीनची तुम्हाला माणूस आमचा टेक्निशियली माणूस तुम्हाला घरपोच येऊन मशीनची माहिती साहेबांना बी सांगितलं, त्यांच्या भागात मशीन आपण दिलेले आहेत भरपूर. महाराष्ट्रात कुठेही मशीन आम्ही भरपूर दिलेले आहे. त्या तुम्हाला तिथं येऊन मशीनचे व्यवस्थित माहिती, टेक्निशियन येऊन मशीन कशा प्रकारे काय झालं काय नाही, कसा मेंटेनन्स करायचा, वरच्यावर माणूस जागेवर येणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता मशीनची माहिती घेऊया. आता साहेबांनी चिखलणीसाठी मोठी 24 इंची चाकं घेतलेली, बरोबर आहे का?
हां, ते चिखलासाठी.
आणि 24 इंची चाकं घेतल्यामुळे तुम्हाला पुढच्या साईडला चिखलणी लावून पाठीमागं रोटर तुम्ही लावू शकता. तर मित्रांनो, याला ह्यांच्याबरोबर साहेबांना 24 इंची चाकं दिलेली आहे, ती आल्याचा रोटर दिलेला आहे, ऊसाचा रोटर दिलेला आहे, भांगलणी करण्यासाठी रोटर दिलेला आहे. असेल तर पेरणी यंत्र असं जबरदस्त बनवलेलं आहे मित्रांनो. पेरणी यंत्राचा बी माहिती घेऊया, नंतर मशीनकडे जाऊया. अगोदर त्यांच्या मित्रांची आपण मुलाखत घेऊया, त्यांनी त्यांचं गाव नाव आणि मशीन कशासाठी वापरलं ते सांगतील तुम्हाला. तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल वरवटे आणि मशीन आम्हाला एकदम आवडलेलं आहे आणि म्हणजे मजबूती पण चांगली आहे आणि सर्व त्याची क्वालिटी वगैरे सगळी चांगली आहे. असं नाही का ते असं टेम्पररी वापरण्यासाठी असं काय नाही.
हा हा
आणि आमचे त्यांचे बरेच डेमो पण बघितले, ते एकदम चांगले छान वाटलं आम्हाला.
बरोबर आहे. आता तुम्ही मशीन कसं बघून इथपर्यंत पोहोचला?
आम्ही तुमचं एक तर यूट्यूबवरती हे बघितलं,
यूट्यूबचे व्हिडिओ.
हा हा हा
चॅनल बघितलं, त्यात तुम्ही माहिती दिलेली, ते माहितीच्या आधारे आम्ही इथपर्यंत पोहोचलो. 350 किलोमीटरवरून इथं आलो आम्ही.
बरोबर, 350.
हो.
मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रामध्ये यांचं सर्वांचं साहेबांचं स्वागत आहे. त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून व्हिडिओवर मशीन इथं येऊन बुकिंग केलं. बरेच शेतकरी घरून बी मशीन बुकिंग करू शकतात. तर चला बघूया आपण मशीनची माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा पेरणी यंत्र बनवलेला आहे. एकदम साहेबांना बी माहिती आहे, ती मागं पुढं पेरणी यंत्र बी घेणार आहे. आता त्यांनी पेरणी यंत्र घेतलं नाही. एकदम असं फायबरमध्ये पेटी असणारं पेरणी यंत्र आपण स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तयार केलेलं आहे. ह्या मशीनला तुम्ही पेरणी यंत्र बी जोडू शकता आणि पाठीमागच्या साईडला लोखंडी टायर 2 दिलेले आहे, ते जास्त कारण खोलवर घुसू नये म्हणून पेरणी यंत्र दिलेलं आहे. ह्याला ॲडजस्टेबल पास दिलेले आहे. ॲडजस्टेबल पुढच्या साईडला बी तुम्हाला उंचीच्या प्रमाणे हे पेरणी यंत्र तुम्ही जोडू शकता. तुमचं 5 HP बसून 13 HPच्या मशीनला हे पेरणी यंत्र सगळ्यात उत्तम आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची पेरणी करू शकता. आणि खताची पेटी आहे ह्याला, परत धान्याची पेटी वेगवेगळी दिलेली आहे आणि एकदम हलका आहे, वजनाला हलका आहे, घुसणार नाही अशी एकदम क्वालिटीची आपण पेरणी यंत्र बनवलेलं आहे. जर कोणी मशीन कोणत्याही कंपनीचं असलं, पेरणी यंत्र लागणार असलं तर तुम्ही आपल्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. तर जाणूया ह्या मशीनबद्दल खासियत काय आहे या मशीनची. तर मित्रांनो, ह्याला क्लच सिस्टीम दिलेली आहे, ॲटो क्लच दिलेला आहे. ॲटो क्लचमुळं तुम्हाला भीती नाही. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वयाच्या मानाने तुम्ही 50-60 वयाचा जर कोणा असलं शेतकरी मित्र, त्यांना ही मशीन एकदम सोप्या पद्धतीने चालवू शकता असं मशीन दिलेलं आहे. आपण आता ह्या मशीनला मित्रांनो टर्निंग सिस्टीम दिलेली आहे. टर्निंग सिस्टीम ॲटोमध्ये दिलेलं आहे. मोठ्या टायर, मोठ्या ट्रॅक्टरला आपण कसे दिलेले आहे तसं टर्निंग सिस्टीम दिलेलं आहे. एक ब्रेक दाबला की मशीन बांधाच्याकडं न फिरवायला बी सोप्या पद्धतीनं टर्निंग सिस्टीम दिलेला आहे. ह्याला इलेक्ट्रिक स्विच दिलेला आहे, म्हणजे इलेक्ट्रिक स्टार्टर दिलेला आहे. तर तुम्हाला इलेक्ट्रिक स्टार्टर कशासाठी की तुम्हाला डायरेक्ट तुम्ही बॅटरीवर हे मशीन चालू करू शकता आणि बॅटरीचा कुठं किंवा स्टार्टरचा प्रॉब्लेम आला काही कालावधीनंतर तर त्याला रोप सिस्टीम दिलेली आहे. आपण रोप सिस्टीम बी दिलेली आहे ह्याला, त्यामुळं काळजी करायची गरज नाही. आणि तुम्हाला उंचीच्या प्रमाणे ह्याला हँडल सिस्टीम दिलेली आहे आपण. इथं साहेब तुम्हाला बी माहिती आहे की कारण की ज्या ज्या शेतकरी मित्रांची उंची कमी जास्त आहे त्यासाठी हँडल दिलेला आहे. 360 डिग्रीमध्ये हँडल फिरू शकतो ह्याला, 360 डिग्रीमध्ये हँडल फिरू शकतो. ह्याला गिअरबॉक्स पाठीमागे एकदम असा हेवटुटी दिलेला आहे. गिअरबॉक्स बी बघूया आपण.
तर ह्याला पाठीमागच्या साईडला 32 mmचा शॉफ्ट दिलेला आहे. असा शॉफ्ट तुटणार नाही किंवा शॉफ्ट तुटला तर आपण ह्याला 2 वर्षाची वॉरंटी देतोय शॉफ्टची. साहेब, तुम्हाला बी माहितीसाठी, शॉफ्ट तुटला तर 2 वर्षात आपण पीस टू पीस बदलून देणार त्याला शॉफ्टला. आणि एकदम असा गिअरबॉक्स दणकट पद्धतीने दिलेला आहे. ह्याला रिव्हर्स बी चालवू शकता, फॉरवर्ड बी चालवू शकता, म्हणजे पाठीमागे बी चालवू शकता आणि रिव्हर्स बी. आणि बाकीच्या कंपनीला ही लब्बर टायर येतात, लवकर खराब होतात, ह्यासाठी लोखंडी टायर कंपनीने दिलेले आहेत. ह्याला बी इथं सिस्टीम दिलेली आहे, लिव्हर दिलेला आहे कमी जास्त करण्यासाठी किंवा हाताने कमी जास्त तुम्ही रोटरची उंची म्हणजे रोटर खोलवर जाण्यासाठी केलेलं आहे. ह्याला हे बी सिस्टीम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. ह्याला टायर आता साहेबांनी मोठी टायर घेतलेली आहे ती. आता ही टायर 4.8ची येते ती. आणि 13 HPचं 195चं इंजन दिलेलं आहे. हो का, ह्याचा पिस्टन 195चा आहे, पिस्टन हाय क्वालिटीचा दिलेला आहे. आणि इंजन हाय स्पीडचं, गिअरबॉक्सचा हाय स्पीडचा चांगल्या क्वालिटीत दिलेला आहे. ह्याला गिअरचं सिस्टीम फॉरवर्डला 3 प्रकारचे गिअर दिलेलं आहे इथं, रिव्हर्सला एक प्रकारचा गिअर दिलेला आहे रिव्हर्सला बी. असं हे मशीन आहे. आणि ह्याला एअर किन्नर मोठा दिलेला आहे, त्यामुळं तुम्हाला उन्हाळ्यात बिन्हाळ्यात मशीन आपलं गरम होणार नाही. आणि कोणीही शेतकरी मित्रांनी व्हिडिओ बघून जर कॉल केला तर त्या कॉलवर फोनवर तुम्ही माहिती घेऊ शकता. ह्या मशीनबरोबर अटॅचमेंट काय काय तुम्हाला दिली जाते, मशीन कशा प्रकारे तुम्हाला पोच देणार आहे, डिस्काउंट ऑफरमध्ये कशा प्रकारे मिळणार आहे. कारण किंमत आम्ही सांगणार नाही, कारण किमतीचं काय होतंय, मी जर किंमत सांगितली एवढ्या अटॅचमेंट बरोबर प्रत्येक जणाचं कन्फ्यूज होतंय, बरोबर आहे ना?
बरोबर.
त्यामुळं तुम्ही कुठलीही वस्तू तुम्हाला कोणत्या प्रकारचे अटॅचमेंट तुम्हाला जर पाहिजे असेल तर वेगळ्या पद्धतीने ती डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला घरपोच मशीन मिळणार आहे. तर साहेबांचं बी हार्दिक अभिनंदन त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा, कारण की डिस्काउंट ऑफरमध्ये विविध प्रकारचे मशीन डिस्काउंट ऑफरमध्ये ऑफर आपल्या नेहमी चालू असतात. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जवळच्या मित्राला. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार साहेब तुमचा बी.
नमस्कार.